नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नागरदेवळे येथे श्रीकृपा मेडिकलचे उद्घाटन. शहरीकरणाबरोबरच आरोग्यसेवा देखील स्थानिक ठिकाणी मिळणे गरजेचे, माजी आमदार अरुण काका जगताप. अहमदनगर आलमगीर रोड नागरदेवळे येथे श्रीकृपा मेडिकल अँड जनरल स्टोअर्सचे उद्घाटन माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते झाले. यावेळी भिंगार राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय सपकाळ, केमिस्ट असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ गाडळकर, सुधीर लांडगे, मनोज खेडकर, डॉक्टर कुलांगे, बाजीराव हजारे, महादेव कराळे, संचालक संपतराव बेरड, तुषार बेरड, अविराज भांड, सुदाम गांधळे, मच्छिंद्र बेरड, दीपक लिपाणे, सर्वेश सपकाळ, मतीन ठाकरे, अभिजित सपकाळ, अक्षय नागपुरे, रमेश वराडे, बाळू शहापूरकर, दीपक धाडगे, मनोहर दरवडे, दिलीप ठोकळ, रवींद्र जाधव, शुभम मिसाळ, ऋतिक गारुडकर, गणेश शिंदे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. अरुण काका जगताप म्हणाले की, शहराचा विस्तार झपाट्याने वाढत आहे. भिंगार शहरानंतर नागरदेवळे देखील शहरालगत असून मोठी लोकवस्ती वाढत आहे. वाढत्या शहरीकरणाबरोबरच आरोग्यसेवा देखील स्थानिक ठिकाणी मिळणे गरजेचे आहे. या भागातील नागरिकांना औषधांसाठी शहरात येण्याची गरज न भासता श्रीकृपा मेडिकलच्या माध्यमातून औषधे उपलब्ध होणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. संपतराव बेरड यांनी नागरदेवळे भागातील गरज ओळखून मेडिकल सुरू करण्यात आले आहे. नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनाने सेवा दिली जाणार असून सर्व प्रकारचे औषधे उपलब्ध करून दिले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
आज श्रीकृपा मेडिकल स्टोअरचं म्हणजे संपतराव बेरड पाटील यांचे चिरंजीव तुषार यांच्या मेडिकलचं उद्घाटन अहमदनगर शहराचे नव्हे तर जिल्ह्याचे माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते आत्ताच या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. काकांनी या फर्मला हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहे आणि परवा दिवशीच आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप हे देखील येऊन गेले, परंतु आज अधिवेशन असल्यामुळं ते कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. त्यांनी देखील या ठिकाणी या फर्मला शुभेच्छा दिल्या आणि बेरड परिवार हा जो परिवार आहे तो चालवत असलेल्या या फर्मचं उत्कृष्टपणे असं कार्य आहे. याच्या अगोदर देखील त्यांनी मेडिकलचे दुकान चालवलेले आहेत आणि आज आमदार अरुणकाका जगताप यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि हे नक्कीच नावारूपाला येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या बेरड कुटुंबियांना आपल्या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे काकांनी शुभेच्छा देऊनच गेलेल्या आहेत, परंतु संग्रामभाई जगताप यांच्या वतीने देखील खूप अशा शुभेच्छा देतो आणि पुढील कारकिर्दीस सुयश चिंतितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राव बेरड यांचे पुत- यांचे चिरंजीव तुषार यांच्या मेडिकल स्टोअरचे आज उद्घाटन माननीय आमदार, माजी आमदार श्री अरुण काका जगताप यांच्या हस्ते उद्घाटन झालं. जे आमचे अ, प्रेम करणारे सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सर्व पाहुणे, मित्रमंडळी अपेष्ट आल्याबद्दल बेरड परिवारातर्फे सर्वांचे आभार मानतो.